ज्याला आज ट्रम्प वारंवार ते एक अस्त्र म्हणून वापरतात, ते म्हणजे tarrif. तर tarrif अस्त्र हे त्यांच्याकडचं एक अस्त्र आहे आणि ते टेरिबल आहे. म्हणजे भारतावर त्यांनी जे आत्ता पंचवीस टक्क्याचा तो उद्योग जाहीर केला टेरिफचा, आयात शुल्काचा, तर त्या प्रकारचं टेरिफचं एक वेगळं धोरण असलं पाहिजे. हे पहिल्यांदा प्रकर्षानं जर कुणी मांडलं असेल ते मॅकलिननी मांडलं. वर्चस्वासाठी लढाई चालू आहे, डॉमिनन्सची लढाई चालू आहे आणि हे चक्क ट्रम्प खुल्या दिलाने सांगतात, बिनधास्त सांगतात, त्याच्यात त्यांना कुठल्याही प्रकारचं नैतिक दडपण येत नाही. तर आत्ता या मितीला वर्चस्व जर गाजवायचं असेल जगावर तर त्यासाठी जे हत्यार आहे ते मुख्य हत्यार म्हणजे artificialintelligence. आज मितीला आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा संबंध, कृत्रिम बुद्धिमत्तेचा संबंध आता व्यापाराशी सुद्धा येतो, इंडस्ट्रीशी येतो आणि इतकंच नाही तर लष्करी वर्चस्वाशी येतो. ज्या canada नावाच्या एका राष्ट्राला आपण अमेरिकेचं एक्कावन्नावं राज्य करू शकतो किंवा व्हायला पाहिजे, ते त्याच्याही हिताचं आहे असं ट्रम्प सूचित करतात, त्या कॅनडांचा आत्ता या घटकेला ट्रम्पच्या उदाहरणार्थ या tarrif वगैरेच्या धोरणाला अजिबात पाठिंबा नाही. चीनने त्याच्या स्वतःचं ए आयचं धोरण जाहीर केलं आणि त्याच्या म्हणण्याप्रमाणे दोन हजार तीसपर्यंत तो जगात ए आयची लिडरशिप मिळवणार आहे. म्हणजे आता सामना रंगात येतोय बघा ना, पंचवीस ते तीस, पाचच वर्षांचा अवधी आहे. आता आपण काय करायचं? आपण फक्त प्रेक्षक म्हणून टाळ्या वाजवायच्या का, की आपण असं बसायचं की काय बाबा त्यांचं चाललंय त्यांचं त्यांना करू द्यात? आपण काय करू शकतो? आपण असंही करून चालणार नाही. आपल्याला पहिल्यांदा हे सगळं समजून घेतलं पाहिजे आणि तिथे आपली भूमिका काय आहे. आपण म्हणजे आता मला भारत अभिप्रेत आहे, संपूर्ण देश पातळीवरती मला भारत अभिप्रेत आहे आणि परत भारतामध्ये आपलं काय, आपलं म्हणजे महाराष्ट्राचं, इथे महाराष्ट्र मंथनचा संबंध येतो, आपलं काय कर्तव्य आहे, आपली काय जबाबदारी आहे. नमस्कार, मी sadanandmore आपणा सर्वांचं महाराष्ट्र मंथनमध्ये मनापासून स्वागत करतो. मध्ये काही दिवस खंड पडला होता आपल्या भेटीमध्ये आणि त्याचं कारण खरं तर तुम्हाला सांगायला काहीच हरकत नाही. मी वेगवेगळ्या गोष्टींमध्ये गुंतलो होतो, महत्त्वाच्या गोष्टी होत्या आणि त्यांचा संबंध अर्थात महाराष्ट्राशी होता. त्यांच्या संबंधी मी केव्हा तरी सांगेनच. खरं तर आत्ताच सुरुवात करताना परत आपण भेटतोय, तिथपासूनच सुरुवात करायचं डोक्यात होतं, पण झालं असं मधल्या काळामध्ये की एक आंतरराष्ट्रीय घडामोड ज्याला आपण म्हणू शकतो की जिचा परिणाम सगळ्या जगावरती होऊ शकेल, ती म्हणजे अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष donaldtrump यांनी अमेरिकेचं नवीन artificialintelligence किंवा कृत्रिम बुद्धिमत्तेविषयीचं धोरण जाहीर केलं आणि त्याच्यामुळे त्याची चर्चा सगळीकडे झाली होते आणि होय होत राहील आणखीन शिवाय, कारण त्या धोरणाचा परिणाम भारत शेवटी हा जगाचाच भाग आहे आणि भारतावरती होणं अपरिहार्य आहे. आणि ही एक महत्त्वाची घटना घडली. आणि दुसरी एक घटना नुकतीच म्हणजे काल वगैरे अशा प्रकारची घडली असेल तर ती म्हणजे भारताच्या वरती त्यांनी व्यापाराच्या संदर्भामध्ये पंचवीस टक्के tarrif आयात शुल्क जारी केलं. एक ऑगस्टपासून ते सुरू होणार, त्याची अंमलबजावणी, हे धोरण त्यांनी जाहीर केलं. त्यामुळं त्याचा परामर्श घेणं एकूणच ट्रम्प ट्रम्पचं धोरण हे मला आवश्यक वाटतं. आता तुम्ही म्हणाल की याचा काय संबंध महाराष्ट्र मंथनशी? खरं तर आपण जर पहिल्यापासून प्रेक्षक असाल महाराष्ट्र मंथनचे तर तुमच्या लक्षात एक गोष्ट आली असेल की मी काही गोष्टी अशा की महाराष्ट्राच्या सीमा ओलांडून जाणाऱ्या निश्चितपणे अशा आपण बोललेलो आहोत, चर्चा केलेली आहे. आणि त्याचं कारण सांगतो. maharashtramanthan म्हटल्यानंतर महाराष्ट्र आहे आणि महाराष्ट्र म्हटलं की महाराष्ट्र धर्म आपोआप आला. तेव्हा आपण जे काही करतोय ते महाराष्ट्र धर्माशी सुसंगत असलं पाहिजे. आणि महाराष्ट्र धर्म हा काय प्रकार आहे असं जर कुणी म्हणेल तर महाराष्ट्र धर्माची मांडणी अगदी खरं तर ज्ञानेश्वर महाराजांच्यापासून, तो शब्द तिथे आला की नाही हा मुद्दा महत्त्वाचा नाही, पण हे मला तुम्हाला सांगू द्यात की त्याची अलीकडच्या काळामध्ये फार चांगली मांडणी न्यायमूर्ती रानडे, राजाराम शास्त्री भागवत आणि अलीकडच्या काळात विनोबा भावे यांनी केलेली आहे आणि रचनात्मक, कन्स्ट्रक्टिव्ह आहे, पॉझिटिव्ह आहे. तर तिथपासून ही मांडणी होते आणि विनोबांच्या हातून ती पूर्णत्वाला गेली असं मी का म्हणालो, कारण आर्टिक्युलेट करणं हा जो मुद्दा आहे की जे ज्या काही गोष्टी ज्ञानेश्वरांनी सूचित केल्या असतील परंतु त्यांचा विस्तार केलेला नाही, संदिग्ध असतील वगैरे वगैरे, तर त्या सगळ्याची सगळ्यांची मांडणी आपणाला विनोबांच्या हातून झालेली दिसते. विनोबांनी काही दिवस महाराष्ट्र धर्म नावाचं नियतकालिकच चालवलं होतं. तर काय म्हणतायत विनोबा, महाराष्ट्र धर्म म्हणजे काय? ते म्हणतात की महाराष्ट्र धर्म हा त्रिविक्रम आहे. त्रिविक्रम म्हणजे तीन पावलांचा, तीन पावलं चालणारा. आणि अशी उपमा देताना त्यांच्यासमोर बळीराजाचं आणि वामनाचं ते रूपक आहे. वामन हा दिसायला खूप छोटा होता आणि त्यानं बळीकडे फक्त तीन पावलांची भूमी मागितली. तीन पावलं बसतील, व्यापली जातील, म्हणजे तीन पावलांनी जी जेवढी व्यापता येईल तेवढी भूमी. तर अर्थात तीन पावलं कशी असणार आणि त्याच्यात किती असणार असून असणार, त्यात तो परत बटू, लहान मुलगा. तर बळीने ते मान्य केलं आणि मग बघता बघता तो जो बटू होता लहान, त्यानं एका पहिल्या पावलामध्ये पृथ्वी व्यापली आणि दुसऱ्या पावलामध्ये स्वर्ग व्यापला. मग आता तिसरं पाऊल ठेवायचं कुठं, तर बळीने आपलं मस्तक पुढे केलं आणि त्याच्यावर त्याने ते पाऊल ठेवलं. अशा प्रकारची एक कथा आहे, तिचे अनेक अन्वयार्थ वगैरे लोक लावत असतात, त्याच्यात आपल्याला जायचं नाही. पण इथे महत्त्वाचा मुद्दा काय, त्रिविक्रम, तीन पावलामध्ये सगळी सगळं ब्रह्मांड त्यानं व्यापलं. तर महाराष्ट्र धर्म असा आहे म्हणजे तो त्रिविक्रम आहे असं म्हणताना विनोबांना कोणत्या प्रकारचे तीन लोक अपेक्षित अभिप्रेत होते? तर पहिलं, जिथून तो निघाला, जिथल्या लोकांनी त्याची अंमलबजावणी केली, तो पाळला, त्याची मांडणी केली, तो प्रदेश म्हणजे अर्थात महाराष्ट्र. तर महाराष्ट्र धर्म हे पहिलं पाऊल आहे. महाराष्ट्र ज्या द्वीपकल्पाचा भाग आहे ते भारतवर्ष म्हणजे भारत देश, हे महाराष्ट्र धर्माचं दुसरं पाऊल आहे. आणि तिसरं पाऊल म्हणजे अर्थात संपूर्ण जग, विश्व. त्यामुळं विश्वाची माझे घरं असं ज्ञानेश्वर जे म्हणाले ते उगीच म्हणाले नाहीत. ही आपली बांधिलकी आहे तिन्ही लोकांशी, जे तिन्ही प्रकारच्या विश्वांशी, प्रदेशांशी म्हणूयात, म्हणजे महाराष्ट्र, भारत आणि अर्थात संपूर्ण विश्व. तर त्या संपूर्ण विश्वाच्या संदर्भात आपणाला परत महाराष्ट्राचा विचार करावा लागतो. म्हणून याच्यामध्ये कुठल्याही प्रकारची विसंगती नाही, ते एकमेकांना पूरक गोष्टी आहेत. म्हणून आपण आपली चर्चा ही नेहमी व्यापक ठेवत आलेलो आहोत आणि म्हणून मला आता असं वाटलं की आपल्याला ही चर्चा करण्याची आवश्यकता आहे. आता आपल्याला कल्पना आहे की donaldtrump हे त्यांच्या राज्यावरती म्हणजे अमेरिकेवरती अध्यक्ष म्हणून त्या खुर्चीवरती बसून अजून फार दिवस झालेले नाही, वर्ष झालेले नाही अजून. पण तरी आपणाला असं दिसतं की त्या काळात मधल्या त्यांनी जेवढे वाद निर्माण केले किंवा त्यांच्या काही धोरणामुळं, त्यांच्या काही वक्तव्यामुळे जेवढे वाद निर्माण झाले ते कदाचित एखाद्या अध्यक्षाच्या संपूर्ण चार वर्षांच्या कारकिर्दीसुद्धा होत नसतात किंवा झाले नाहीत. अशा प्रकारची त्यांची ती कारकीर्द आहे आणि ही त्यांची दुसरी कारकीर्द आहे. याच्या आधीही ते एकदा राष्ट्राध्यक्ष अमेरिकेचे झालेले होते सतरा ते एकवीस या काळामध्ये. आणि दरम्यानच्या काळामध्ये त्यांचा पराभव झाला दुसऱ्या त्यांच्या निवडणुकीच्या वेळेला आणि तिथे joebiden अमेरिकेचे अध्यक्ष झाले आणि परत गेल्या वर्षी ट्रम्प अध्यक्ष झालेले आहेत. त्यामुळं ही एक ऐतिहासिक पार्श्वभूमी मी तुम्हाला सांगितली. आणि त्याही टप्प्यावरती चार वर्षांच्या ते बऱ्यापैकी वादग्रस्त ठरले याची आपणाला कल्पना आहे. असं आपल्याला त्या वादात शिरायचं नाही. आपल्याला महत्त्वाचा मुद्दा काय पाहायचा आहे, काय अभिप्रेत आपल्याला पाहणं की बायडेन जाऊन जेव्हा हे आले तेव्हा त्यांनी बायडेनची बरीचशी धोरणं रद्दबातल वगैरे ठरवली, हा तर मुद्दा आहेच, परंतु हा नकारात्मक मुद्दा झाला. आपल्याला जर असं पाहायचं असेल की ट्रम्प यांच्यासमोर कोणाचं मॉडेल आहे अध्यक्ष म्हणून, म्हणजे एक तर उघड मुद्दा आहे की अमेरिकेचा अध्यक्ष हा अमेरिकेशी बांधील असतो, त्याची पहिली बांधिलकी अमेरिकन नागरिकांशी असते ज्यांच्या मतावरती तो निवडून आलेला असतो. तर या अमेरिकन नागरिकांच्या मध्ये जे दोन पक्ष पर्याय म्हणून पुढे असतात त्यांच्यामधला एक म्हणजे रिपब्लिकन आणि दुसरा म्हणजे डेमोक्रॅटिक. स्वतः राष्ट्राध्यक्ष ट्रम्प हे रिपब्लिकन पक्षाचे आहेत आणि मग हे अगदी साहजिक आहे की त्यांच्या पुढचं रोल मॉडेल हे रिपब्लिकनच असणार, ते काही डेमोक्रॅटिक पक्षाचं असून चालणार नाही. तर बऱ्याच लोकांना जर हा प्रश्न विचारला असता तर त्यांनी वेगवेगळी उत्तर दिली असती, परंतु यांनी जे उत्तर दिलं ना ते अत्यंत वेगळ्या प्रकारचं होतं किंवा त्यांना कोणी विचारलं नाही, त्यांनी स्वतःच ते सांगितलं. एकोणीसाव्या शतकाच्या अखेरीस आणि विसाव्या शतकाच्या सुरुवातीला अमेरिकेमध्ये विल्यम मॅकलेन हे राष्ट्राध्यक्ष झाले. तर ते दोनदा निवडून आले, पण त्यांना त्यांची दुसरी टर्म पूर्ण करता नाही आली सलग, म्हणजे सलग ते निवडून आले, दुसऱ्यांदा निवडून आले, मधल्याच काळात त्यांची हत्या झाली. तर त्याच्यामुळं चार वर्ष आणि नंतर फार तर एखादं वर्ष अशा प्रकारची त्यांची टर्म होती. तर त्या काळात एवढ्या काही उलाढाली झाल्या, एवढ्या काही गोष्टी घडल्या की ज्याच्यामुळं त्यांची खूप चर्चा झाली त्या काळामध्ये. त्यातल्या दोन गोष्टी मला तुम्हाला सांगायच्या आहेत आणि मग मी त्यांचं कनेक्शन ट्रम्पशी का लावतोय किंवा ट्रम्पनी स्वतःच का लावून घेतला आपल्याशी हे समजेल. पहिली गोष्ट अशी की त्या काळात त्यांनी ज्याला आज ट्रम्प वारंवार ते एक अस्त्र म्हणून वापरतात ते म्हणजे tarrif. तर tarrif अस्त्र हे त्यांच्याकडचं एक अस्त्र आहे आणि ते टेरिबल आहे. म्हणजे भारतावर त्यांनी जे आत्ता पंचवीस टक्क्याचा तो उद्योग जाहीर केला टेरिफचा, आयात शुल्काचा, तर त्या प्रकारचं टेरिफचं एक वेगळं धोरण असलं पाहिजे हे पहिल्यांदा प्रकर्षानं जर कुणी मांडलं असेल ते मॅकलेननी मांडलं आणि त्याची पण त्या काळामध्ये चर्चा झाली. तर हे एक धोरण महत्त्वाचं आहे. आणि दुसरं महत्त्वाचं जर काही आपल्याला पुढे सांगायचं असेल त्यांच्या संदर्भामध्ये तर ज्याला आपण विस्तारवादी धोरण म्हणतो, ज्याला आपण वर्चस्ववादी धोरण म्हणतो आणि इतकंच नव्हे तर साम्राज्यवादी सुद्धा म्हणता येईल, हे धोरण जर कुठल्या राष्ट्राध्यक्षांनी पहिल्यांदा अंमलात आणलं असेल तर ते मॅकलेननी आणलं.
तुम्ही म्हणाल हे मी कसं म्हणतोय, तर त्या काळामध्ये अमेरिकेचे धोरणं जी होती ना अमेरिकेची, ती साधारणपणे अलिप्ततावादाची होती. आपल्याला काही जगाच्या भानगडीत पडायचं नाही, आपलं आपल्याला पुष्कळ आहे, ते प्रश्न आपण मिटूयात, सोडूयात. परंतु यानं काय केलं माहिती का, यानं क्युबा, फिलिपिन्स अशा प्रकारच्या काही गोष्टी आपल्यात विलीन करून घेण्याचा प्रयत्न केला अमेरिकेमध्ये. म्हणजे अमेरिकेचं अठ्ठेचाळीसावं स्टेट वगैरे वगैरे अशा प्रकारच्या गोष्टी त्या काळामध्ये झाल्या आणि त्यामुळं तो खूप वादग्रस्त ठरला राष्ट्राध्यक्ष त्या काळात. म्हणजे जागतिक पातळीवरती त्याची चर्चा झाली, या धोरणांची चर्चा झाली. अमेरिकेत तर झालीच झाली, इंग्लंडमध्ये झाली, युरोप खंडात झाली. आणि बेसिकली त्यांच्यावरती त्यावेळेला तुटून पडणारे कोण महत्त्वाचे जर लेखक त्या काळात गाजलेले तर मार्क ट्वेन. मी आपल्याला कल्पना आहे की साप्ताहिक सकाळमध्ये एक विश्वाचे अर्थ म्हणून लेखमाला लिहितोय, त्याच्यामध्येही मी या प्रश्नांची काही चर्चा करतोय, त्याच्यामध्ये मॅकलिन आपोआप येतात. तर मार्क ट्वेननं त्यांच्यावरती खूप उपहासगर्भ टीका केली, पण ती टीका बाजूला जाऊ द्या, कारण सर्वसामान्य लोकांनी ती काही टीका मनावरती घेतली नाही त्यांच्या या धोरणासंबंधीची मार्क ट्वेननी केलेली. उलट दुसऱ्या वेळेला सुद्धा त्यांना त्यांनी निवडून दिलं. तर हे आपलं रोल मॉडेल आहे, हे आपले आदर्श आहेत आणि त्यांनी अमेरिकेला समर्थ बनवलं आणि मी पुन्हा एकदा अमेरिकेला समर्थ बनवणार आहे अशा प्रकारची प्रतिज्ञा ट्रम्पची आहे. म्हणून ते पण मला तुम्हाला सांगायला पाहिजे. तर त्याच्यामध्ये हे जे धोरण आहे ते काय प्रकारचं आहे, ही दोन धोरणं जी आहेत म्हणजे आता विस्तार होते. ज्या पद्धतीने फिलिपिन्स म्हणजे स्पेनच्या तयार होता फिलिपिन्स, यांनी स्पेनचा पराभव केला स्पेनचा आणि तो जोडून घेतला प्रांत. तसं काही करायला आत्ता स्कोप नाही आहे, म्हणजे कोणावरती तरी हल्ला करायचा, त्याला पराभव करायचा त्याचा आणि जोडून जिंकून घ्यायचा, असं काय आत्ता आपल्याला करणं तेवढं शक्य नाही या काळामध्ये. आणि मुख्य म्हणजे ते परत अमेरिकेच्या मूल्यांशी सुसंगत होईल का, हा एक वेगळा मुद्दा आहे, त्याची चर्चा आपल्याला करावं लागणारच आहे. पण महत्त्वाचा मुद्दा आहे की तरीही काही वेगळ्या गोष्टी असू शकतात. आत्ता ज्यांचं सुतोवाच त्यानं केलेलं आहे ट्रम्पनं, म्हणजे उदाहरणार्थ ते चक्क असं म्हणतायत की canada हा अमेरिकेचं हे एक्कावन्नावं राज्य होऊ शकतं. आणि इतरही म्हणजे पनामा कालव्याच्या बाबतीत त्यांची एक भूमिका आहे, तो आपल्या ताब्यात पाहिजे वगैरे वगैरे. गाझापट्टीच्या बाबतीत त्यांना काही म्हणायचं आहे, त्याच्यावरून त्यांचं धोरण हे विस्तारवादी आहे असं लोकांना वाटतं. आणि म्हणून त्यांची तुलना म्हणजे त्यांनी स्वतःच तो मुद्दा दिला आपल्याला, आपण करतो त्या जुन्या एका राष्ट्राध्यक्षांशी असो. तर इथे आपल्याला मुद्दा येतो. पण त्या काळात नसलेला मुद्दा कोणता, की त्या काळात ती गोष्टच नव्हती, ती गोष्ट म्हणजे artificialintelligence. तर आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा मुद्दा इथे प्रकर्षाने येतो, कारण त्याचा संबंध परत वर्चस्ववादाशी आहे. आता ज्या वेळेला स्पेन अमेरिका यांच्यामध्ये काही एक युद्ध सुरू होतं, त्याच्यामध्ये मॅकलिनने एक काही भूमिका घेतली होती, पराभव केला. कोणाचा पराभव केला? तर स्पेनच्या आरमाराचा पराभव केला. आणि ही जी पहिल्यांदा जगभर पसरलेली राष्ट्र होती युरोप खंडामधली, त्यांचं सामर्थ्य त्यांच्या आरमारामध्ये होतं. म्हणजे एक शब्दप्रयोग तुम्हाला आठवत असेल, स्पॅनिश आर्माडा. आणि त्यावेळेला जी काही चुरस झाली ती मुख्यत्वे करून ब्रिटिश आरमार आणि स्पेनचा आरमार यांची झाली. आणि त्याच्यात शेवटी ब्रिटिश जिंकले, त्यांनी स्पेनवरती मात केली आणि त्यामुळं ब्रिटिशांचं राज्य हळूहळू सगळ्या जगावरती पसरायला मदत झाली. त्यांचं सामर्थ्य त्यांच्या आरमारामध्ये होतं निश्चितपणे. तर जेव्हा अमेरिका आणि स्पेन यांचं युद्ध झालं तेव्हा सुद्धा स्पेनचं आरमार बऱ्यापैकी होतं. मधल्या काळात अमेरिकेनं प्रगती केली होती, पण तरी तेव्हा अमेरिका इंग्लंड इतकी नव्हती, पण स्पेनचा पराभव करू शकले. आणि त्यामुळं फिलिपिन्स नावाचा जो प्रांत होता तो अमेरिकेला आपल्याला जोडून घेता आला. म्हणजे मॅकलिनचा गोष्ट तुम्हाला मी सांगतोय. तर तसं आत्ता बळ काय आहे समजा, आता त्याच्या आधी जर आपण काही काळ विचार केला तर ज्याला आपण विमान दल म्हणतो, म्हणजे हवाई दल म्हणतो ज्याला, स्पेसमध्ये असणारं, तो एक स्ट्रॉंग पॉईंट होता युद्धाच्या संदर्भामध्ये, वर्चस्वाच्या संदर्भामध्ये. पण मध्ये अणुशक्ती नावाची एक गोष्ट आली. आपल्याला कल्पना आहे, परत ती अणुशक्ती कुठे विकसित झाली, अणुबॉम्ब पहिला कुठे निर्माण झाला, अणुचा स्फोट पहिल्यांदा अमेरिकेत होऊ शकला. आणि तिथे तो स्फोट झाल्यानंतर, अणुबॉम्ब तयार झाल्यानंतर तो टाकला गेला जपानवरती. आणि तिथे आपल्याला कल्पना आहे की मग वर्चस्ववाद कशामुळं शक्य होईल, विस्तारवाद कशामुळे शक्य होईल, याच्यामध्ये अमेरिका आणि रशिया यांच्यात जी चुरस झाली त्याच्यात पुढे रशिया मागे पडला, अमेरिका पुढे गेली. तरी आत्ता अर्थात त्याची कारणं वेगळी आहेत, रशियाकडे सुद्धा अणु अणु अणुअस्त्र अजूनही आहेत, भरपूर आहेत. मुद्दा मुद्दा असा आहे की अशा प्रकारे वर्चस्वासाठी लढाई चालू आहे, डॉमिनन्सची लढाई चालू आहे. आणि हे चक्क ट्रम्प खुल्या दिलाने सांगतात, बिनधास्त सांगतात, त्याच्यात त्यांना कुठल्याही प्रकारचं नैतिक दडपण येत नाही. तर आत्ता या मितीला वर्चस्व जर गाजवायचं असेल जगावर तर त्यासाठी जे हत्यार आहे ते मुख्य हत्यार म्हणजे artificialintelligence. आणि म्हणून आर्टिफिशियल इंटेलिजन्सच्या संदर्भामध्ये त्यांनी धोरण जाहीर केलं आणि असं सांगितलं की आपल्याला म्हणजे अमेरिकेला ही एक प्रकारची जी शर्यत आहे, रेस आहे, शब्द त्यांनी वापरला रेस, ती रेस जिंकलीच पाहिजे, त्या रेसमध्ये आपण पहिलं असलं पाहिजे.
आपण जर पहिलं नाही राहिलो तर जगावरती आपलं वर्चस्व राहणार नाही आणि जगावरती आपलं वर्चस्व असणं हे आवश्यक आहे. आणि आता ते आवश्यक आहे असं जेव्हा हे लोक म्हणतात की नाही अमेरिकेचे ट्रम्पसारखे, तेव्हा ते फक्त अमेरिकेसाठी आवश्यक आहे असं नसतं, तर ते जगासाठीच आवश्यक आहे. त्यांचं म्हणणं असं आहे की जगामध्ये जर कायदा सुव्यवस्था शांतता नांदायची असेल, संस्कृती नांदायची असेल, तर त्यासाठी जगानं अमेरिकेचं नेतृत्व स्वीकारलं पाहिजे. आणि डॉमिनन्स किंवा वर्चस्व हा नेतृत्वाचाच एक भाग आहे. मग त्याच्यामध्ये आणखीन दुसरा भाग आला, आर्थिक भाग महत्त्वाचा आला. जर डॉमिनंट होऊ पाहणाऱ्या राष्ट्राची आर्थिक स्थिती चांगली नसेल, भरभक्कम नसेल, तर त्याला कोणी विचारणार नाही. म्हणून एका बाजूला एक व्यापारी राष्ट्र, उत्पादक राष्ट्र म्हणून अमेरिका पहिल्या क्रमांकावरती पाहिजे. आणि आज मितीला artificialintelligence चा संबंध, कृत्रिम बुद्धिमत्तेचा संबंध आता व्यापाराशी सुद्धा येतो, इंडस्ट्रीशी येतो आणि इतकंच नाही तर लष्करी वर्चस्वाशी येतो. म्हणून ते पाहिजे, म्हणून तिथेही आपण एक क्रमांकाला पाहिजे. म्हणजे आपला व्यापार, आपलं भांडवल, आपलं उत्पादन क्रमांक एक वरती पाहिजे, आपलं लष्करी सामर्थ्य क्रमांक एक वरती पाहिजे. आणि त्यासाठी आवश्यक असणारी गोष्ट सध्याच्या काळामध्ये, म्हणजे पूर्वीच्या काळात विज्ञान तंत्रज्ञान होतं, किंबहुना त्याच्यामुळेच युरोप खंड पुढे गेला, अमेरिका पुढे गेली. त्या विज्ञान तंत्रज्ञानातनं शेवटी अणुशक्ती निर्माण झाली, ती पण आता हळू मागे पडत चालली, कारण तिचा अवलंब करणं हे कोणालाच परवडणार नाहीये थेट. पण आता हे जे चौथी गोष्ट आलेली आहे म्हणून आपण, ती म्हणजे artificialintelligence ची, आणि तिच्याशिवाय आता गत्यंतर नाही. म्हणून तिथेही अमेरिकेचं वर्चस्व असलं पाहिजे असं ट्रम्पला वाटतं आणि त्या दृष्टिकोनातून त्यांची सगळी पावलं टाकतायत ते. म्हणून आता आपल्याला जर पहिली गरज कुठली असेल महाराष्ट्र मंथनमध्ये, तर निश्चितपणे ट्रम्पच्या या धोरणांचा विचार करण्याची, त्यांची चर्चा करण्याची. आणि म्हणून मी या आपल्या जेव्हा जेव्हा मी ट्रम्पवरती काही म्हणेन आंतरराष्ट्रीय राजकारणाच्या संदर्भामध्ये, तेव्हा तेव्हा त्या भागापुरतं त्याला मी नाव द्यायचं ठरवलेलं आहे की trumpcard. मग trumpcard एक, trumpcard दोन, trumpcard तीन किती येतील माहीत नाही. आणि trumpcard याचा अर्थ माहिती आहे ना की trumpcard म्हणजे असं हुकमाचं पान की जे नक्की आपल्याला विजय मिळवून देऊ शकतं, म्हणजे पत्त्यांचा खेळ जर आपण खेळत असू तसं. पण हे एक प्रकारे अलंकारिक बोलणं झालं. इथे योगायोगानं त्या सद्गृहस्थांचं नाव ट्रम्प आहे, donaldtrump आहे, त्यामुळं ते जे काही वापरतात त्याला आपण trumpcard म्हणूया. आणि विसंगती कशी असते हे तुम्हाला मी सांगतो. ज्या ज्या canada नावाच्या एका राष्ट्राला आपण अमेरिकेचं एक्कावन्नावं राज्य करू शकतो किंवा व्हायला पाहिजे ते त्याच्याही हिताचं आहे असं ट्रम्प सूचित करतात, त्या कॅनडांचा आत्ता या घटकेला ट्रम्पच्या उदाहरणार्थ या tarrif वगैरेच्या धोरणाला अजिबात पाठिंबा नाही. पण म्हणजे आता तुम्ही पाहा, ट्रम्पला असा संघर्ष करायचा आहे जणू काही जणू काही मी असं म्हणेन की एका बाजूला सगळं जग आणि दुसऱ्या बाजूला एकटी अमेरिका, कारण परत त्यांचं हे आहेच ना, अमेरिका फर्स्ट, ओनली अमेरिका. पण ओनली अमेरिकेचा याचा अर्थ असा घ्यायचं कारण नाही की अमेरिकेला बाकीच्या लोकांशी घेणं देणं नाही, तर तशा पद्धतीने आज तुम्हाला कुठलंही राष्ट्र जगू शकणार नाही. एक काळ असा होता की अमेरिकेने इतरांशी संबंध नाही ठेवला, अमेरिका अलिप्त राहिली अख्ख्या जगाच्या व्यवहारापासून, ओनली अमेरिका हे धोरण चाललं आणि उलट ते सोडू नये आणि अमेरिकेने इतरांच्या भानगडीत पडू नये असा म्हणणारा एक पक्ष अमेरिकेत डॉमिनंट होता त्या काळामध्ये, विशेषतः पहिल्या महायुद्धाच्या काळामध्ये. पण आता काळ बदलला आहे, त्यामुळे ओनली अमेरिका असं जरी कोणी म्हटलं तरी त्याचा अर्थ अमेरिकेने दुसऱ्यांकडे पाहायचं नाही वगैरे हे शक्य नाही, कारण एकटं कुठलंही राष्ट्र आजचा अशा प्रकारचा व्यवहार करू शकत नाही. पण तिथे मग त्याचा अर्थ काय घ्यावा लागेल की ओनली अमेरिका, तिला कुणी चॅलेंज नाही देऊ शकत, हा त्याचा अर्थ आहे. आणि अशा पद्धतीने अमेरिकेला जगात वरती वर्चस्व स्थापन करायचे. आणि या अमेरिकेशी आज जर कोण स्पर्धा करू पाहत असेल किंवा क्षमता ज्याच्यात कोणाची असेल तर तो देश म्हणजे चीन आहे. त्यामुळे सरळ सरळ म्हणजे जसं ते पूर्वीच्या काळामध्ये किंवा अजूनही जेव्हा एखादा मल्ल उतरतो आखाड्यामध्ये आणि दंड वगैरे थोपटतो, आव्हान देतो, आता हे डब्ल्यू डब्ल्यू एफमध्ये फारच नाटकीपणाने आणि कृत्रिमपणाने होतं, तसं मला अभिप्रेत नाही, पण निश्चितपणे अशा प्रकारचं चॅलेंज करण्याचं काम जाहीरपणे, आहे का कुणी तोड, आहे का कुणी जोड, या पद्धतीने ट्रम्प म्हणतायत आणि सांगतायत की होय हा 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 आमचा प्रतिस्पर्धी आहे, बाकी कुणी नाही. आणि तो कोण तर तो चीन आहे. तर म्हणून चीनला पुढे जाऊ द्यायचं नाही, चीनला व्यापारात पुढे जाऊ द्यायचं नाही, चीनला त्याच्यानंतर मी तुम्हाला सांगतो आर्टिफिशियल इंटेलिजन्समध्ये पुढे जाऊ द्यायचं नाही. शस्त्रास्त्रात चीन अजून बऱ्यापैकी मागे आहे, त्याच्यामुळं बघूयात आपण काय म्हणतो ते. पण चीनने आता तुम्हाला मी सांगतो, या दरम्यान चीनने त्याच्या स्वतःचं ए आयचं धोरण जाहीर केलं आणि त्याच्या म्हणण्याप्रमाणे दोन हजार तीस पर्यंत तो जगात ए आयची लिडरशिप मिळवणार आहे. म्हणजे आता सामना रंगात येतोय बघा ना, पंचवीस ते तीस पाचच वर्षांचा अवधी आहे. आता आपण काय करायचं? आपण फक्त प्रेक्षक म्हणून टाळ्या वाजवायच्या का, की आपण असं बसायचं की काय बाबा त्यांचं चाललंय त्यांचं त्यांना करू द्यात? आपण काय करू शकतो? आपण असंही करून चालणार नाही. आपल्याला पहिल्यांदा हे सगळं समजून घेतलं पाहिजे आणि तिथे आपली भूमिका काय आहे. आपण म्हणजे आता मला भारत अभिप्रेत आहे, संपूर्ण देश पातळीवरती मला भारत अभिप्रेत आहे. आणि परत भारतामध्ये आपलं काय, आपलं म्हणजे महाराष्ट्राचं, इथे महाराष्ट्र मंथनचा संबंध येतो, आपलं काय कर्तव्य आहे, आपली काय जबाबदारी आहे. कारण आत्ता आपण बघतोय की लोक इतक्या लहान सहान गोष्टींच्यावरून सुद्धा एकेरीवरती येतात, भांडतात आणि अस्मितांचे प्रश्न दिवसेंदिवस सगळंच चाललेले आहेत. अशा वेळेला मला असं वाटतं की महाराष्ट्राचं एक वेगळंच कर्तव्य आहे आणि तो महाराष्ट्र धर्म आहे. आपण हे सगळं समजून घेऊन त्याच्यातून काय मार्ग काढता येईल आणि तो मार्ग काढताना सगळ्या भारताला बरोबर कसं नेता येईल, कसं ठेवता येईल, ही एक वेगळ्या प्रकारची लिडरशिप आहे, वैचारिक लिडरशिप आहे.
ती महाराष्ट्रानं करायला पाहिजे असं मला वाटतं. आणि एक फार चांगली गोष्ट मी तुम्हाला सांगतो, ती सांगून आजचा समारोप करतो. ती गोष्ट अशी आहे की जुलैच्या पहिल्याच आठवड्यामध्ये मला महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची मुलाखत घेण्याचा योग आला. त्यांनी एक पॉडकास्ट सुरू केलेलं आहे. ते पहिलं मीच त्याची त्यांची मुलाखत घेऊन ते लावलं लोकांनी तिथे त्यांच्या. तर मुद्दा असा आहे की त्याच्यात त्यांनी हे जाहीर केलं की आम्ही महाराष्ट्र धर्म पाळणारे लोक आहोत. म्हणजे तो एक मुद्दा आहे. ट्रम्प काय सांगतायत की आम्ही अमेरिकन मूल्य, अमेरिकन व्हॅल्यूज जपणार आहोत आणि त्यांचा जगभर प्रसार करणार आहोत. तर आपण महाराष्ट्रातले लोक म्हणून आपले जे काही मूल्य आहेत ना, ज्ञानेश्वरांच्या पासून आलेली आत्तापर्यंत, त्यांचं वर्णन एका शब्दात करायचं झालं, महाराष्ट्र धर्म. आणि म्हणून आपण त्यासाठी सज्ज असलं पाहिजे. ते फडणवीसांनी सांगितलं की ते कुठल्या पक्षाचे आहेत, कुठल्या त्यांनी सांगितलं, हा वेगळा मुद्दा आहे, त्याच्याशी मला घेणं देणं नाही. maharashtramanthan हे चॅनल राजकारणापासून तसं अलिप्त आहे, आपल्याला कोणाची बाजू घ्यायची नाही. परंतु त्या मुख्यमंत्र्यांनी हेच मान्य केलेलं आहे की आम्ही जे कुणी आहोत महाराष्ट्राचा कारभार पाळणारे, कुठल्या पक्षाचे मला घेणं देणं नाही, ते आम्ही महाराष्ट्र धर्म पाळणारे आहोत. म्हणून आपल्याला महाराष्ट्र धर्माचा या ठिकाणी उच्चार करावा लागतो आणि तो करत असल्यामुळेच आपल्याला जगाची उठाठेव करण्याची गरज भासते. नमस्कार. साठच्या दशकात किशोर कुमारचा सिनेमा आला होता मिस्टर एक्स इन बॉम्बे. त्यात ड्रायव्हरशिवाय गाडी चालते अशी कल्पना होती, परंतु ती सिनेमातली कल्पना प्रत्यक्षात उतरवली ती एलॉन मस्कनी. त्याच्या कंपन्यांच्या नावामध्येच एक्स शब्द असतो. ट्विटर त्याने घेतला आणि त्याला एक्स नाव दिलं. तो मंगळावरती वस्ती करणार आहे. तर असा हा मस्क, त्याला ट्रम्पने आपल्याबरोबर घेतलं राजकारणामध्ये. ते उगीच नाही घेतलं, पण केवळ या उद्योगधंद्यामुळे नाही घेतलं, तर त्याला ए आय इंडस्ट्रीचं ज्ञान आहे, तो स्वतः ए आयवाला आहे म्हणून घेतलं. इतकं महत्त्व ए आयला आलेलं आहे राजकारणात सुद्धा आजच्या काळामध्ये.